सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. कालच एक तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोस्ट केलेला होता की नवीन पोलीस भरती कशा पद्धतीने येणार आहे, त्याच्या पाठीमागचं राजकारण काय, या विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीनं तयारी करायची आहे, साधारण कधीपर्यंत पोलीस भरती सुरू होईल नवीन पोलीस भरती, आणि त्याच्या पाठीमागचं पूर्ण राजकारण जे आहे ते तुम्हाला मी कालच्या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे. त्याचबरोबर सकाळी जे काही एकंदरीत जवळजवळ 2.75 लाख अर्ज आलेले आहेत CP Mumbai police कॉन्स्टेबलबद्दल मुलांसाठी, तर त्याच्यामध्ये किती मुलं सिलेक्टेड होणार, एकाच 10 पद्धतीनं किती मुलांची निवड होणार, त्यानंतर परत एकाच 10 मधली एका मुलग्याचं सिलेक्शन होणार आहे, बाकी सगळी वेटिंगला पडणार आहेत, असे पूर्ण विश्लेषण सुद्धा काल सकाळच्या व्हिडिओमध्ये दिलेलं होतं. या दोन्ही व्हिडिओची जे काही लिंक आहे ते या व्हिडिओच्या शेवटी दोन आयकॉन होतील, त्याच्यावरती टच करून तुम्ही दोन्ही सुद्धा व्हिडिओचं विश्लेषण पाहून घ्यायचं आहे. आजचा खूप महत्त्वाचा विषय आहे की ज्याच्यामध्ये नवीन पोलीस भरती करावी की नाही करावी, त्याच पद्धतीनं MSF सुद्धा चालू आहे, MSFची लिस्ट लागणं चालू आहे, त्याच पद्धतीने होमगार्डची सुद्धा भरती चालू आहे. तर सर काय करायचं, नवीन पोलीस भरती तयारी करू की MSF join करू की होमगार्ड जॉईन करू की काय करू, काहीच कळत नाही. तर याचं संपूर्ण विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये असणार आहे. सुरुवातीला विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर 100% चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच इन्फॉर्मेशन अगदी वेळोवेळी पोहोचवेल. तर बघायला गेलं तर 2020-21ला जो काही कोरोना आला होता, त्या कोरोनाच्या पिरियडमध्ये काही भरती तटलेल्या होत्या, त्यामुळे मोठ्या प्रमाणात, मोठ्या म्हणजे जास्त प्रमाणात नाही म्हणत मी, काही तुटपुंजा भरतीच म्हणा, कारण कोरोनापर्यंत जवळजवळ 3 वर्ष 4 वर्ष या पोलीस भरती असेल किंवा बाकीच्या घटकातील जे भरती आहेत महाराष्ट्र शासन विभागातल्या किंवा इंडियन गव्हर्नमेंटच्या, जे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, या तटलेल्या होत्या. त्या पद्धतीनं एवढी महाराष्ट्रामध्ये एवढी भरती होत नाही जेवढी तटलेली भरती होती. त्याचं कंपॅरिझन जर केलं तर त्याच्यावरती विचार जर केला तर एवढी पोलीस भरती निघाल नाही, एवढं लक्षात ठेवायचं. काही लोकांना जास्त वाटते ह्या पोलीस भरती, पण ही जास्त भरती निघाली नाहीये, रिक्त असलेल्या पदांचीच भरती चालू आहे. जवळजवळ आतापर्यंत 70% पोलीस भरती पूर्ण झालेली आहे, अजून 30% जागा या रिक्त आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. मग याच्यावरनं आता तुम्हाला समजून येईल की 30% जागा म्हणजे कमी वाटतं दिसेल, 30% म्हणजे कमी आहे, नाही आहे. 30% जागा म्हणजे जवळजवळ 40-50 हजार जागा रिक्त आहेत. त्यापैकी फडणवीस म्हणतात 9,000 जागा आम्ही भरून घेणार आहे, कोण म्हणते 7,500 जागा भरून घेणार आहे, कोण म्हणते 12,500 जागा भरून घेणार, कोण म्हणते 15,000 जागा भरून घेणार. अशा पद्धतीनं जसं मी तुम्हाला काल सांगितलेलं होतं की जोपर्यंत रिक्त जागेचा आढावा येत नाही सर्व जिल्ह्यांचा एकंदरीत, आणि रिक्त असलेल्या जागांपैकी किती जागांची भरती करायची हे सगळं होम डिपार्टमेंटवरती डिपेंडिंग आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं रिक्त जागा एवढ्या आहेत म्हणून आपण एवढ्या जागेवरती दावा करू शकत नाही, पहिली गोष्ट. त्याच पद्धतीनं तुम्हाला सांगितलं की कोरोनाच्या पिरियडमध्ये जेवढ्या काही पोलीस भरती किंवा अदर डिपार्टमेंटच्या भरत्या होत्या त्या तटलेल्या होत्या, त्या भरती एवढ्या निघत नाहीत, बरोबर आहे.
त्यानंतर यांची नाटकं मध्येच की विधानसभा आहे, पुढे जाणार, हे होणार, ते होणार, तो पण मराठा आरक्षणाचा एक विषय आहे, त्याच्यामुळं मुलांचं नुकसान होत आहे, परिणामी मुलांचं वय निघून चाललंय. आणि सरकारला सुद्धा हेच पाहिजे असते की समाजामध्ये जोपर्यंत तेढ निर्माण होत नाही तोपर्यंत समाज हा विखुरला जात नाही, समाज हा एकमेकांपासून परावलंबित म्हणजे एकमेकांपासून दूर जात नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळे सरकारला असेल किंवा सत्ताधारी असतील त्यांना ह्याच गोष्टी लागतात असं लक्षात ठेवायचं. जर बघायला गेलं तर विरोधी पक्षनेता असू देत किंवा सत्ताधारी पक्ष असू देत, दोघांना सुद्धा भूमिका वेगवेगळ्या लक्षात ठेवायचं. इकडे विरोधी पक्षनेता किंवा विरोधी पक्ष जो असतोय तो सुद्धा एवढं मुलांच्या बाजूने प्रयत्न करत असलेला दिसून येत नाही, एवढं सुद्धा प्रयत्न ते करतच नाहीत, लक्षात ठेवायचं. कारण त्यांची भूमिका, त्यांचं कर्तव्य हे वेगवेगळ्या पद्धतीनं असते, ज्यावेळी ते चेअरवर बसतील त्यावेळी. तर ज्या काही पोलीस भरती निघत आहेत, आताची पोलीस भरती निघेल ती 9,000 जागेंची, 10,000 जागेंची असेल, 11,000 जागेंची असेल, कितीही असेल. तुम्ही बघायला गेलं की प्रत्येक जिल्ह्यात एक 100, 50, 100 पर्यंतचा आकडा, मुंबईला सगळी मिळून 2,000, अशा पद्धतीनं 2,000 पण नाही किंवा 2,000 पकडत चालेल. तर अशा पद्धतीने ही पोलीस भरती झाली तरी सुद्धा एवढी पोलीस भरती म्हणता येत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामध्ये बाकीचे घटक आहेत, त्यामध्ये एक जिल्हा एक अर्ज हा पण विषय येणार आहे इथून पुढे सगळ्या. त्यामुळं ही जी पोलीस भरती आहे, काही मुलांचा काय विषय झालाय या पोलीस भरतीमध्ये त्याला कॉन्स्टेबल भेटायला नाही पण बाकीचे घटक मिळत आहेत, त्यांचे सुद्धा प्रश्न आहेत की सर आम्हाला कॉन्स्टेबलच पाहिजे, आम्ही कॉन्स्टेबल करू का? मग ही जी आता भरतीमध्ये मला ज्या पद मिळाले, चालक मिळाले, कारागृहाचं मिळाले, बॅट्समनचं मिळाले, SRPFला मिळाले, तर ती सोडून देऊ का, असे पण प्रश्न विद्यार्थ्यांनी विचारलेले होते. तर विषय अशा पद्धतीने आहे की पुढची पोलीस भरती कधी येईल काय येईल माहीत नाही, पण पोलीस भरती ही पडणारच आहे आता विधानसभेच्या तोंडावरती. पण पुढे दुसरा विषय अशा पद्धतीने आहे की 2025ला याचं फिजिकल होणारच आहे. 2025ला या पोलीस भरतीचं फिजिकल होणारच आहे, लक्षात ठेवायचं, नवीन पोलीस भरतीचं, बरोबर आहे. तर आतापासून फोकस देऊन जर तुम्ही केला तर 100% तुम्हाला यश भेटणार. दुसरी गोष्ट, ज्या मुलांना कॉन्स्टेबल सोडून इतर घटकांमध्ये पोस्ट मिळालेली आहे त्यांनी ती घ्या, भाकरी जपा आणि तुम्हाला प्रयत्न करत असतील तर प्रयत्न करा, नसेल तर आलेल्या भाकरीवरती लात मारू नका, पहिली गोष्ट आहे. कारण की सांगता येत नाही, पुढं कॉम्पिटिशन वाढणार आहे, पुढं कॉम्पिटिशन वाढणार आहे, यावेळी मिळालं नाही पुढच्या वेळी तुम्हाला हाय ते पण भेटणार नाही. तुम्ही जर ह्या गोष्टी सोडून दिला, मी पोलीस भरतीमधील जे काही 4-5 घटक आहेत त्याचं सांगतोय. काही मुलांचं स्वप्न आहे की आम्हाला कॉन्स्टेबलच पाहिजे, पण आम्हाला कारागृह मिळाले, आम्हाला बॅट्समन मिळाले, त्यासाठी सूचना देतोय पहिला. तर त्यांना सूचना आहे की तुम्ही हाय ते घ्या आणि बाकीच्या गोष्टी करायला लागा. डिपार्टमेंटमध्ये एकदा गेल्यानंतर बाकीच्या गोष्टी करता येत नाहीत, पण त्यातनं सुद्धा वेळ काढता आला पाहिजे. आपण 2-4 तास मोबाईल वापरतोय, तुम्ही वर्दीवर जावा, गेल्यानंतर सुद्धा सांगतोय किंवा जायच्या अगोदर पण सांगतोय, जायच्या अगोदर 8-9 तास मोबाईल हातातच असतोय. त्यात तुम्ही टाइम कसं सेव्ह करायचं ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यावरती आहेत. तुम्ही वयाने मोठे आहात, त्यामुळं आम्ही ते सांगायची गरज नाही. पण डिपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर तुम्ही 2-3 तास मोबाईल यूज करू शकताय, पण विषय आहे हाच वेळ तुम्ही जर फिजिकलसाठी लेखीसाठी जर दिला तरी सुद्धा तुम्हाला तुमचं कॉन्स्टेबलचं ड्रीम आहे ते सुद्धा तुम्ही पूर्ण करू शकताय. हे झालं डिपार्टमेंटमध्ये गेल्यानंतर वेगवेगळी पोस्ट भेटलेल्या मुलांसाठी की बाबा सोडू सर की जपू, तर सोडू नका, हाय ते घ्या, कारण की सगळ्यांनाच महाराष्ट्र पोलीस म्हणून ओळखलं जाते. दुसरी गोष्ट, सगळ्यांनाच वर्दी सेम पद्धतीने आहे, काही वेगळा विषय नाही या लक्षात ठेवायचं. फक्त कर्तव्य थोडी वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत, पण बाकीच्या गोष्टी आहेत त्या थोड्या वेगळ्या आहेत. म्हणजे पदोन्नती असेल किंवा बदली असेल, ह्या सगळ्या गोष्टी ह्या थोड्याशा वेगवेगळ्या घटकामध्ये वेगवेगळी क्रिटिकल कंडिशन असलेले दिसून येते. तर विषय असा पद्धतीने पुढचा की सर नवीन पोलीस भरतीची तयारी करू की होमगार्डला जाऊ की MSFला जाऊ, हा गोष्ट खूप महत्वाची आहे. आता नवीन पोलीस भरती काही महिन्यांवरती येऊन ठेपलेले आहे, म्हणजे ॲड पडायला म्हणतोय तुम्हाला मी, ॲड 1-1.5 महिन्यामध्ये पडून जाणार आहे 100%. 1-1.5 महिन्यामध्ये ही ॲड पडून जाईल. जोपर्यंत मुंबई पोलीसची भरती पूर्ण होत नाही तोपर्यंत ॲड पडणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं विधानसभा जे इलेक्शन आहे ते पुढे गेलेलं आहे, 1 महिना पुढे गेले तब्बल. त्यामुळे मी सगळ्या गोष्टीला सांगत होते की प्रत्येक गोष्टी ह्या 15-15 दिवस लेट होणार आहे, तसंच झालेलं दिसून येतं. दुसरी गोष्ट अशा पद्धतीने आहे की सर नवीन पोलीस भरतीची तयारी करू का आणि नाहीतर MSF join करू की होमगार्ड जॉईन करू, यामध्ये 2-3 शक्यता तुम्हाला सांगतोय, खूप महत्त्वाचा सल्ला देतोय माझ्याकडून. ज्या मुलांचं वय लहान आहे, मला खूप मेसेज आले मुला मुलींचे, सर माझं वय 20 आहे, सर माझं वय 21 आहे, मी MSF करू का, मी MSFला जाऊ का, मी होमगार्डला जाऊ का? त्या विद्यार्थ्याला विनंती करतोय, तुम्ही अजून कळ्या आहात, तुम्ही अजून कळ्या आहात, अजून तुमचं फुल बनायचं आहे, लक्षात ठेवा. हे फुल बनायच्या अगोदर वर्दी रूपी फुल अंगावरती घ्यायचं कसं याचं नियोजन करा आणि तिकडं फोकस करा. तुम्ही MSF असेल किंवा होमगार्ड असेल तिकडं जाऊ नका, तिकडे एवढ्या पद्धतीने करिअर नाही आहे, लक्षात ठेवायचं. मी त्या दलाला नावं ठेवत नाही आहे, पण त्या दलानं सुद्धा काही लोकांचं कुटुंब चालवलेलं आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं त्याला सुद्धा रिस्पेक्ट देणं गरजेचं आहे. पुढे जायचं हा विषय वेगळा आहे, पण आता ज्यांचं वय लहान आहे, पहिलाच प्रयत्न झालाय, अनुभव आलाय, आता शून्यातून सुरुवात नाही करायची, आता अनुभवातून करा. मला गोळा गेला नाही तर गोळ्यावरती फोकस करा, मला 100 मीटर गेलं नाही 100 मीटरवर फोकस करा, मला 1600 मीटर गेलं नाही 1600 मीटरवरती फोकस करा. कशा पद्धतीनं करायचा हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्याच पद्धतीने ॲड पडते आणि फॉर्म कुठं भरायचा, कसं भरायचा, याच्यावरती जवळजवळ 50% सिलेक्शन डिपेंडिंग असतं. काही मुलांना माहितच नसतं कशा पद्धतीने फॉर्म भरायचा, हा पण विषय खूप महत्त्वाचा आहे. तर सांगतो तुम्हाला की तुम्ही जिथं फॉर्म भरताय त्याच्यावरती वेगवेगळ्या गोष्टी असतात, घटक असतात, त्या घटकांचा विचार करून तुम्हाला फॉर्म भरता आला पाहिजे. तर विषय अशा पद्धतीने आहे, नवीन पोलीस भरती तयारी ज्यांचं वय लहान आहे त्या मुलांनी 100% करा. MSF आणि होमगार्ड तिथं जॉईन करू नका. दुसरी गोष्ट, ज्या मुलांचं वय निघूनच गेले, पूर्णपणे निघून गेले, त्या मुलांसाठी मात्र MSF आणि होमगार्ड हे बेस्ट आहे, लक्षात ठेवायचं. तुमचं काम करत करत तुम्ही तुमच्या जिल्ह्याला, तुमच्या भागामध्ये होमगार्ड असेल तर तुमच्या जिल्ह्यामध्ये, तुमच्या भागामध्ये तुम्ही जॉब करू शकताय, वर्दी पण भेटू शकते.
थोडंसं दर्जा आणि पेमेंट वगैरे सगळ्या त्रुटी आहे त्याच्यामध्ये. आतमध्ये गेल्यानंतर ऑफिशियल तुम्ही बघू शकताय की कंटिन्यू होमगार्डला ड्युटी नसते, त्या पद्धतीने पेमेंटचा सुद्धा विषय आहे. सो ह्या गोष्टी सगळ्या विचारूनच मग तुम्ही जॉईन करू शकताय. नसेल काही मुलांची शेवटची संधी आहे, काही मुलांना अजून 1-2 संधी आहेत, ज्यांचं वय 25 आहे तर तो 3 वर्ष आहेत 28 ओपनसाठी, बाकीचे रिझर्वेशननुसार 32, 33, 34, स्पोर्ट्सवाल्यांना 5 वर्ष सूट आहे. अशा पद्धतीनं सगळ्या सूट आहेतच. तर ह्या मुलांनी आतापासून ते जॉईन करू नका. तुम्ही ज्या गोष्टी चुकलाय त्या गोष्टीवरती तुम्ही विचार करत नाही, ज्या गोष्टी तुम्ही चुकलाय त्या गोष्टीवरती विचार करत नाही. पोलीस भरती पडली रे पडली की त्या गोष्टी परत परत ज्या चुकलेल्या असतात त्या चुकलेल्या गोष्टी तुम्ही वारंवार करत असताय. त्यामुळे ज्या गोष्टी चुकल्या तिकडे तुम्ही फोकस करायचं आहे. म्हणून मगापासून सांगतोय किंवा काल पण बोललोय, यावेळी शून्यातून सुरुवात नसणार आहे. यावेळी अनुभवातून ज्या गोष्टी चुकल्या तिथून सुरुवात असणार, लक्षात ठेवायचं. बाकी तुमचं 100 जाते, गोळा जातोय तर 1600 मीटर कमी पडते, मग त्यासाठी कशा पद्धतीने वाढवायचं, काय करायचं, जे काही तज्ज्ञ असतील त्यांचा सल्ला घ्या किंवा स्वतः त्याच्यावरती काम करा, झोकून द्या, हार्डवर्क करा, टेक्निकली त्याच्यावरती स्टडी करा आणि मगच फोकस करा. अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. म्हणून सांगतोय की MSF join कोणी करायचं हा पण विषय सांगितला, तिथल्या काही गोष्टी पण सांगितल्या की बाबा MSFला आपल्या जिल्ह्याला जास्त जागा नसतात, आपल्या जिल्ह्याला जास्त करून आधी जी लागलेले असतात, जी आधी असतात, जो पण ती जात नाही तो पण तुम्हाला तिथं संधी भेटत नाही. मग MSF म्हटलं की मग ज्या मोठ्या सिटी आहेत जिथं लोकसंख्या मोठ्या प्रमाणात आहे, मुंबई असेल, पुणे असेल, अशा भागांमध्ये MSFला चांगले दिवस आहेत, पण पेमेंट सुद्धा कमी आहे आणि राहायचं वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित आहे. मुंबईला राहायचं म्हणलं तर काही 2-4 हजारमध्ये काम होत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे खूप महत्त्वाचा विषय आहे की MSFला कुठे हेडक्वार्टर नाही आहे किंवा त्यांना राहायला गव्हर्नमेंटचा काही विषय नाही. स्वतः बघायचं, स्वतः पेमेंटमध्ये राहायचं, स्वतः गोष्टी ॲडजस्ट करायच्या आणि स्वतः सगळ्या गोष्टी करायच्या, हा विषय आहे. पण होमगार्डपेक्षा MSFला भारी आहे की कंटिन्यू 11 महिने तर ड्युटी असतात, 11 महिने जॉब भेटते. पण होमगार्डला कंटिन्यू ड्युट्या नसतात, लक्षात ठेवा. काही मुलं वय लहान आहेत ते सुद्धा गेलेले आहेत होमगार्डला भरती द्यायला. मला अनुभवलं, मी बघितले. आता काही मुला मुलींनी मेसेज केले, सर मी माझ्या जिल्ह्याला होमगार्ड देतो आणि पप्पा म्हणतात की लग्न करणार आहे, मम्मी म्हणते की लग्न करणार आहे, आता काय उपयोग नाही, होमगार्ड दे आणि इतर. जो पण तुम्ही आज जाणार नाही तोपर्यंत तुम्हाला मी सांगू शकत नाही, लक्षात ठेवायचं. त्यामुळं मी सांगतोय त्या गोष्टी करा. वय लहान असेल, 19, 20, 21, 22, 23, 24 पर्यंत असेल, 25 पर्यंत जरी असला तरी सुद्धा चालेल, 26 असला तरी पण चालेल. ही येणारी भरती शेवटची असेल आयुष्यातली आणि ती आपल्याला फोकस करायची आहे. सरांनी सांगितले त्या पद्धतीने ज्या गोष्टी चुकलेल्या होत्या त्या गोष्टी परत चुकू नये यासाठी प्रयत्न करायचा आहे. आणि ज्या बरोबर आहेत त्या बरोबर येणारच आहेत, ज्या चुकलेल्या आहेत त्या जर बरोबर आल्या तर वर्दी भेटणार, 100% वर्दी भेटणार. आणि बाकी सगळ्या इश्यू आहेत ना, बाकी सगळ्या गोष्टी आहेत महाराष्ट्र पोलीसमध्ये आल्यानंतर बाकी सगळ्या गोष्टी ह्या खतरनाकच आहेत, लक्षात ठेवायचं. जबाबदारी जबरदस्त असतात, कंटिन्यू जबाबदारी तुमचं कर्तव्य असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतीही कसुराई करून चालत नाही. बाकी सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीतच आहेत. म्हणून म्हणतो की काही मुलांचे प्रश्न होते, MSF sir join करू की होमगार्ड जॉईन करू की पोलीस भरतीच तयार करू. ज्यांचं वय लहान आहे <coughs> त्या मुलांना सांगतोय मी, त्यांनी येणाऱ्या पोलीस भरतीची तयारी करा. या पोलीस भरतीनंतर एवढ्या पोलीस भरती जागा पडणार नाहीत, परत सांगतोय, ही पोलीस भरतीनंतर एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा पडणार नाहीत याची नोंद घ्यायची आहे. हे सगळं कोरोनामुळे तटलेलं आहे आणि आता सुद्धा एवढी जास्त पडते म्हणजे याचा अर्थ असा आहे की विधानसभा इलेक्शन, त्यामुळे कुठेतरी आपल्याला गाजर दाखवायचा प्रयत्न सुरू आहे, त्याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे जे रियालिटी आहे, ज्या गोष्टी एक्सपिरियन्स घेतल्यात गेले काही वर्ष, त्या गोष्टींचा अनुभव तुम्हाला मी माझ्या ह्या स्पीचमधून सांगतो, लक्षात ठेवायचं. त्यामुळं ज्यांचं वय निघूनच गेले, ज्यांच्या हातातच काय नाहीये, पण कुटुंबाचं पूर्णपणे सगळ्या गोष्टी त्याच्यावरती आहेत, 100% तुम्ही MSF join करा, 100% तुम्ही होमगार्ड जॉईन करा. अशा पद्धतीनं सगळी प्रोसेस करून घ्यायची आहे. त्याचबरोबर काही मुलांचं वय कमी आहे पण त्यांना वर्दीच हवी असते. काही मुलं हुशार पण असतात, मुलं मुली असतील, तर त्याच्यासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटचे काही वर्दीरूपी पोस्ट आहेत, SSC GD वगैरे, CISF वगैरे किंवा BSF वगैरे, नंतर CRPF वगैरे, ITBP आहे, आसाम रायफल आहे, याच्यामध्ये सुद्धा पोस्ट चांगले असतात. पेमेंट पण खतरनाक असते, वर्दी पण खतरनाक असते. जसं आपला राहुल भरती झाला, आता आर्मीला आहे असिस्टंट कमांडंट. परवाच तुम्हाला सांगितलं की त्यानं PSIला 3 मार्कांनी काहीतरी गेला मेन्समधून, म्हणजे ओव्हरऑल रिझल्टमधून गेला तो, मेन्समधून नाही, इंटरव्ह्यू पण झालेला होता, मेन्समधून 3 मार्कांनी गेलेला होता अशा पद्धतीनं. तर त्यांना त्याला ती दुसरी एकाच वेळी 6 पोस्ट काढलेला होता. रायगड पोलीसची सुद्धा पोस्ट निघलेली होती त्याची, आणि बाकीच्या घटकामध्ये आरोग्य सेवक आहे, परत कॅनॉन इन्स्पेक्टर आणि बाकी सगळीच पोस्ट निघलेली होती. पण त्याला मी सेंट्रल डिफेन्सला जा म्हटल्यानंतर त्यांना कोणताही विचार न करता लगेचच बेंगलोरला सेंट्रल डिफेन्सला जॉईन केलं, लक्षात ठेवायचं. त्यामुळे एवढा मोठा विश्वास आपल्यावरती आहे मुलांचा, आणि ह्या गोष्टी अनुभवातून आलेल्या आहेत. गेले 15 वर्ष झालं मुलांना कोणत्याही पद्धतीनं स्वार्थ न बाळगता गायडन्स करतो, त्यामुळे ह्या गोष्टी समोर आलेल्या लक्षात ठेवायचं. ह्या गोष्टीसाठी विनंती करतो की तुम्हाला जे काही सेंट्रल डिफेन्सचे सुद्धा काही हे आहेत, CHSL असेल, बाकी CGL असेल, SSC GD असेल, अशा पद्धतीने वेगवेगळ्या डिपार्टमेंट आहेत सेंट्रलचे, तिथं जाऊन तुम्ही ट्राय करू शकताय. जेणेकरून लहान वयात जर तुम्ही सेंट्रल डिफेन्सला गेलात तर करिअर ब्राईट आहे, खतरनाक करिअर लक्षात ठेवायचं. त्यामुळे तिकडं सुद्धा लक्ष ठेवायचं आहे. आपली मुलं सेंट्रल डिफेन्सला खूप घाबरतात, म्हणजे महाराष्ट्र सोडून जायलाच त्यांना आवडत नाही. पण बघा आपल्या इथं जवळजवळ 30% जे काही सर्वंट आहेत ते जवळजवळ बाहेरून आलेले आहेत आणि इथं लागलेले आहेत. 30% बाहेरून आलेले इथं लागलेले आहेत, तिथं तर आहेतच ती, बाकी ओव्हरऑल राज्य देशामध्ये आपल्या आहेतच ती, पण आपली मुलं मात्र सेंट्रल डिफेन्सला बाहेर जायला बघतच नाहीत, लक्षात ठेवायचं. ही वस्तुस्थिती आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं कोणाला जर म्हटलं मी की CRPFला बघ, BSFला बघ, नाही सर, नको सर, घरातले नको म्हणतात, मला सुद्धा नको वाटतंय. म्हणजे ही त्यांचा एक डोक्यामध्ये तयार झालेली न्यूनगंड आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं सेंट्रल डिफेन्सला पण करिअर जबरदस्त आहे. 8 तास फिक्स ड्युटी असतात, त्यामुळं असं महाराष्ट्र पोलीस सारखं नाही आहे. सकाळी 5:30ला 6ला गेलं, रात्री 10ला येणार, 11ला येणार, काय आरोग्य नाही आहे, बाकी कुटुंबाला वेळ देऊ शकत नाही, स्वतःचं आरोग्य नाही, कुटुंबाचं हे नाही, बाकी सगळ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे ह्या गोष्टीकडे जरा फोकस करायचं आहे. शेवटी सगळं इन डिटेल्स तुम्हाला मी सांगितलेलं आहे की कशा पद्धतीनं या गोष्टी जॉईन करायच्या आहेत, की MSF असेल, होमगार्ड असेल आणि आता पोलीस भरती असेल. त्याच पद्धतीनं बाकी सुद्धा भरती आता लवकरात लवकर पडायला चालू होतील, तिकडून सुद्धा फोकस करायचा आहे. आणि काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर टेलिग्रामला मला प्रायव्हेट मेसेज करू शकताय. आपल्या टेलिग्राम चॅनलसाठी आणि व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा आहे, दोन्हीसुद्धा ग्रुप आहेत. या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले लिंक दिलेले आहेत, तिथून जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल आणि व्हॉट्सअप ग्रुप दोन्हीसुद्धा जॉईन करू शकताय. समजलं? त्यामुळं तुम्हाला हे मार्गदर्शन आवडलं असेल तर एक विनंती करतोय, या व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. आणि एक विनंती करतोय, नवीन पोलीस भरतीची तयारी करणार असाल तर 100% सांगतोय, चॅनलला आत्ताच याच वेळेला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पहिल्या दिवसापासून अगदी जॉईनपर्यंत होऊपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन अगदी मोफत भेटणार आहे. अगदी मोफत, छोट्या छोट्या गोष्टींवरती सुद्धा आपला तुम्हाला मार्गदर्शन असतंय. त्यामुळं एक गोष्ट सांगतोय की या व्हिडिओला किंवा ह्या चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय. सांगितल्या त्या गोष्टी परत एकदा विचार करा, परत व्हिडिओ एकदा बघा आणि मग विचार करा आणि मग ठरवा की कशा पद्धतीने आपल्याला करिअर सेट करायचं आहे. आणि एकदा निर्णय घेतला की मागं बघू नका, पुढे गेलाय 10 पावलं चाललाय आणि परत म्हणतोय की नको आता उगाच आलो इकडं, नाही जमणार, तर मग गेलं सगळं, सगळंच व्यर्थ आहे. ना हे भेटणार ना ते भेटणार, असं अधांतरीत राहाल लोंबकळत. सो अनबॅलन्स लाईफ नको आहे आपल्याला. बॅलन्सड करायचं असेल फोकस करा, टार्गेट सेट करा आणि तिकडे तुम्ही वाटचाल करा. यासाठी सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी तसं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.